पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आज दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी पोर्टलवर सूचना आलेली आहे. या सूचनेमध्ये नेमकं काय आहे, सूचना कोणासाठी आहे, हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी दिलं आहे मित्रांनो, दिनांक आहे 14/1/2024ची ही पवित्र पोर्टलवर उमेदवारांसाठी सूचना आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी 2022नुसार शिक्षक पदभरती करण्यासाठी माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार याचिकेतील उमेदवारांकडून स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांकमधील अन्य याचिकातील उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील याचिका व तसेच इतर उच्च न्यायालय मुंबई येथील याचिका या याचिकामधील आदेशानुसार उमेदवारांना आवश्यक त्या बाबींची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधित नोडल अधिकाऱ्यांनी केल्यानंतर न्यायालयाने निश्चित केलेल्या केवळ गैरप्रकारातील महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच TET उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना वगळून अन्य उमेदवारांना स्वप्रमाणपत्र करण्याबाबत सोय उपलब्ध करून देण्याबाबतचे निर्देश उच्च न्यायालयाने दिले होते. माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार याचिकादारांचे ईमेल प्राप्त झाले आहेत. सदर प्राप्त ईमेलनुसार आवश्यक ती छाननी करून केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच CTET उत्तीर्ण असलेल्या, बघा म्हणजे ज्या उमेदवारांनी फ्रॉड केलेला होता परंतु ते उमेदवार CTET pass असतील किंवा B.Ed ही अर्हता असल्याचे नमूद केलेल्या उमेदवारांच्या ईमेलवरून प्राप्त माहितीच्या आधारे नोडल अधिकारी म्हणून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या स्तरावर तपासणी करण्यात आलेली आहे. शिक्षण आयुक्तालयाकडून शासनास प्रस्ताव सादर करण्यात आला होता. दरम्यान कालावधीत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका संलग्न अवमान याचिका दाखल झाल्या आहेत. सदर अवमान याचिकेनुसार सुनावणी झाली. त्यानुसार शासन पत्रक दिनांक 12/1/24 अन्वये सदर याचिकेतील उमेदवारांना चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. त्यानुसार केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच CTET उत्तीर्ण असलेल्या किंवा B.Ed ही अर्हता धारण केलेल्या याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्र नोंदणी करण्यास याद्वारे सुविधा देण्यात येत आहे आणि यापूर्वी त्या उमेदवारांना ईमेलवर कळवण्यात आलेलं आहे. याचिकेतील उमेदवारांना स्वप्रमाणपत्रातील नोंदणी करण्यासाठी दिनांक 16/1/2024 म्हणजे मित्रांनो 16 तारखेपर्यंत त्यांना स्वप्रमाणपत्र तयार करण्याची मुदत पोर्टलवर देण्यात आलेली आहे. जे उमेदवार TET fraud होते परंतु त्यांनी CTET अथवा B.Ed केलेलं असेल अशाच उमेदवारांना नवीन सेल्फ सर्टिफाय करण्यासाठी सुविधा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर 16 तारखेपर्यंत त्यांना मुदत देईल आणि त्याच्यानंतर कदाचित पोर्टलवर जाहिराती दिसतील. तर सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.